हाय, हॅलो, नमस्कार, मी प्रीती. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे pritis life. तर दोन दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ शेअर केला होता, जो होता की व्ह्यूज संदर्भात होता की तुमचे व्ह्यूज जर स्टॉप होत असतील तर काय करायचं किंवा ते कशामुळे स्टॉप होतील. आता तो व्हिडिओ मी शेअर केला होता कारण मला एक कमेंट्स आली होती एका ताईची, त्यामुळे मी तो व्हिडिओ शेअर केला होता. तर त्या व्हिडिओला खूप छान रिस्पॉन्स भेटला आणि कमेंट पण खूप छान छान आल्या. पण दोन कमेंट्स ज्या मला खटकल्या त्याविषयी मी आज बोलणार आहे. त्याच्यामध्ये दोन कमेंट अशा होत्या, ठीक आहे, मे बी त्यांनी पूर्ण व्हिडिओ बघितला नसेल, तर मला असं वाटतं की तुम्ही पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच करा. त्याच्यामध्ये ठीक आहे काही प्रॉब्लेम असेल की तुम्ही अशा बोलल्या, तुमचं असं झालं, तर मग तुम्ही बोलायला हरकत नाहीये. पण तुम्ही न व्हिडिओ बघताच तुम्ही जर एखाद्याला जज करीत असाल तर मला असं वाटतं की हे चुकीचं आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की व्ह्यूज तुमचे, तो पूर्ण व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओवरती डिपेंड होता की तुमचे शॉर्ट्स व्हिडिओचे व्ह्यूज जर कसे कसे वाढतील किंवा ते का येत नाहीये जास्त, ह्याच्यावरती तो पूर्ण व्हिडिओ डिपेंड होता.
अंजलीस मिनी ब्लॉग हे या ताईंच्या चॅनलचं नाव आहे आणि त्या त्याच्यावरती मिनी ब्लॉग्स पोस्ट करतात. तर तुम्ही नक्की एकदा चेकआउट करा आणि त्यांचे जर व्हिडिओ आवडले ना तर त्यांना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
काही नाही, त्याला खूप जास्त सिरियसली घेतलं. त्यांना असं वाटलं की हा व्हिडिओ लॉंग व्हिडिओ विषय होता की लॉंग व्हिडिओला कसे व्ह्यूज येत नाही. तर त्यांनी मला कमेंट केला की ताई तुमच्याच व्हिडिओला एक हजारच्या पुढे व्ह्यूज नाही आहेत, तर माझे शॉर्ट्स व्हिडिओ जाऊन बघा ते लाखात गेलेले आहेत. म्हणजे मला असं वाटतं की एका नवीन युट्यूबरसाठी लाखात जाणं किंवा सात लाख आठ लाख व्ह्यूज येणं हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि एकदम साध्या म्हणजे काही जास्त तामझाम न करता जर व्हिडिओला एवढे व्ह्यूज येत असेल तर माझ्यासाठी ती माझ्यासाठी ती मोठी गोष्ट आहे. आणि मी जे ह्या सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला शेअर करते तो माझा पर्सनल अनुभव आहे, तो मी अनुभव तुमच्यासोबत शेअर करते. मग मला असं वाटतं की त्याच्यामधून तुमचाही थोडाफार फायदा होईल म्हणून मग मी ते शेअर करत असते. आणि मी हे माझ्या मनाने शेअर करत नाही, तशा मला कमेंट्स येतात. कमेंट्समध्ये मी असं चार पेजचं तुम्हाला उत्तर देऊ शकत नाही, त्याच्यामुळं मग मी तुम्हाला ते त्याच्यामध्ये कमेंट्स खूप छान छान येतात मला, म्हणजे एकदम सगळे रिलेट करतात ह्या गोष्टीसोबत. कारण मला माहिती नवीन नवीन यूट्यूबरसाठी ही गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे की व्ह्यूज का नाही वाढत, का डाऊन होतात किंवा रीच का जास्त जात नाही, ही गोष्ट खूप जास्त इम्पॉर्टंट आहे नवीन यूट्यूबरसाठी. मी पण नवीन आहे, मी काही म्हणत नाही की खूप काही अचीव केलंय किंवा काय केलंय, पण जे काही अचीव केलंय त्याच्याबद्दलच मी नेहमी बोलत असते किंवा नेहमी बोललेली आहे आजपर्यंत जे काही व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत. असं म्हणणं होतं की तुमच्या व्हिडिओलाच व्ह्यूज नाही, तुमचे व्हिडिओज एक हजाराच्या पुढे जात नाहीयेत. तर माझे मी तुम्हाला ह्याच्या अगोदरही सांगितलं आहे, लॉंग व्हिडिओला व्ह्यूज येणं खूप जास्त अवघड आहे. शॉर्ट्स व्हिडिओला जास्त व्ह्यूज येतात, शॉर्ट व्हिडिओ शॉर्ट्स व्हिडिओ पटकन व्हायरल होतो, त्या मानाने लॉंग व्हिडिओ जास्त व्हायरल होत नाही. आजकाल प्रत्येकजण हा शॉर्ट्स बघतो, लॉंग जास्त कुणी बघत नाही, त्यामुळे लॉंग व्हिडिओ जास्त चालत नाहीत, शॉर्ट्स व्हिडिओ जास्त चालतात. आणि तो पूर्ण व्हिडिओ शॉर्ट्स व्हिडिओबद्दल होता.
शॉर्ट्स व्हिडिओसाठीच मी ते जे काही सांगितली होती माहिती ते सांगितली होती की व्ह्यूज का डाऊन होतात. तुमचा व्हिडिओ खूप जास्त स्वाईप होत असेल, स्वाईप अप होत असेल, जास्त जास्त लांबपर्यंत तो बघण्यात जात नसेल तर त्या व्हिडिओला जास्त रीच पण येत नाही, यूट्यूब ते भरपूर जणांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचत नाही. हे सिम्पल साधं कारण होतं त्या गोष्टीचं. आणि मला नाही वाटत असं काही वेगळं कारण असेल, हेच कारण असतं शंभर टक्के. तुम्ही कुठेही सर्च करून बघा, आणखीन भरपूर मोठे मोठे यूट्यूबर आहेत, तुम्ही त्यांच्या ह्याच्यावरती पण जाऊन बघा की व्हिडिओला व्ह्यूज का येत नाही, कारण व्हिडिओ स्वाईप होतो, तो जास्त वेळपर्यंत पाहण्यात जात नाही. असं कंटिन्युअसली तुमचा जर एखादा शॉर्ट व्हिडिओ कंटिन्यू पाहण्यात गेला एकदम सुरुवातीपासून एंडिंगपर्यंत तर तो व्हिडिओ शंभर टक्के जास्त लोकांपर्यंत पोहोचतो, तो जास्त लोकांपर्यंत जातो. आणि जर सगळ्यांनी असं कंटिन्यू कंटिन्यू पाहिला तर मी सांगितलं की असा डाटा वाय टी स्टुडिओवरती शो होतो. आणि मी तुम्हाला हेच सांगितलं होतं, याच्यापेक्षा वेगळं मला नाही वाटत काही सांगितलं असेल म्हणून. आणि हे जे सगळं सांगितलं होतं ते मी शॉर्ट्स व्हिडिओबद्दलच सांगितलं होतं, लॉंग व्हिडिओबद्दल नाही, कारण मला माहिती आहे लॉंग व्हिडिओला कुणाच्याच व्ह्यूज येत नाही. साडेतीन हजार सबस्क्रायबर आहेत माझे, साडेतीन हजाराच्या सबस्क्रायबरच्या मानाने मला असं वाटतं माझ्या लॉंग व्हिडिओला पण चांगले व्ह्यूज येतात. ते माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. शंभर जरी आले तरी मी त्याच्यामध्ये हॅप्पी आहे. मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं शॉर्ट्स व्हिडिओला एक हजार जरी व्ह्यूज आले ना तरी मी त्याच्यामध्ये खूप जास्त आनंदी होते. मी एक मा यूट्यूबवरती चॅनल खोललं आहे, यूट्यूबवरती काम करायचं ठरवलं आहे, ते कशासाठी, कारण माझ्याकडे टाईम आहे आणि तो टाईम मला चांगल्या गोष्टीमध्ये युटिलाइज करायचा आहे, अशा काहीतरी चांगल्या गोष्टी करायच्या ज्या मला आवडतात, त्यासाठी मी यूट्यूब चॅनल चालू केलं आहे. त्यामुळे त्याच्यामधून मला किती इनपुट भेटतंय ना हा सर्वस्वी माझा प्रश्न आहे. ते कदाचित त्या दोघींनी लास्टपर्यंत तो व्हिडिओ बघितला नाही, त्यामुळे त्यांना असं वाटत असेल. आणि मी असं काही जास्त प्रो नाही आहे यूट्यूबमध्ये, त्यामुळे मला एकदमच शब्दांची मांडणी व्यवस्थित जुळेल किंवा माझी एकदम वाक्यरचना मस्त येईल. मला जसं आठवतं, जसं सुचतं तसं मी बोलते. माझ्याकडे काही स्क्रिप्ट लिहिलेली नाही किंवा मी ते लिहून ठेवलेलं नाही आहे. ऑन the spot मला टाईमाला ज्या ज्या गोष्टी, जे जे पॉईंट मला सांगायचे असतात ना ते सांगून मी मोकळी होते. तर माझं हे उत्तर होतं त्यांना की माझ्या लॉंग व्हिडिओवरती पण बऱ्यापैकी चांगले व्ह्यूज आलेले आहेत आणि शॉर्ट्स व्हिडिओवरती तर शॉर्ट्स लाखात गेलेले आहेत. तुम्ही एकदा जाऊन तेही पहा. आणि हो, सारखा कंटिन्युअसली एका वेळेमध्ये चॅनल नाही चालत, कुणाचाच नाही चालत, मोठे मोठे यूट्यूबर आहेत त्यांचा पण नाही चालत. प्रत्येकाची एक फेज असती, कधी तो जास्त अप जातो, कधी तो जास्त डाऊन जातो. पण आपण ना हार नसती मानायची, कंटिन्युअसली ट्राय करायचं असतं. जर माझ्या कालच्या व्हिडिओला एक लाख व्ह्यूज आले तर उद्याच्या व्हिडिओला एक लाख येतीलच असं नसतं, ते सारखं अपडाऊन चालू असतं, त्याच्यामुळे एवढं डोक्यात घ्यायचं नाही. आणि हो, मी पण अशा निगेटिव्ह कमेंट्सकडे लक्ष देत नाही. ते जरी निगेटिव्ह असला तरी मी त्या पॉझिटिव्ह वेनी घेते. असं मला निगेटिव्हिटी जास्त आवडत नाही, कुठेच नाही, ना घरात ना दारात ना ह्याच्यावरती. मी खूप जास्त पॉझिटिव्ह आहे आणि मला पॉझिटिव्हिटी जास्त आवडते. मला असं वाटतं आपण जर विचार पॉझिटिव्ह ठेवले ना की आपल्यासोब आपल्यासोबत घडणाऱ्या गोष्टी पण नेहमी पॉझिटिव्हच घडतात. जर आपलं माइंड पॉझिटिव्ह असेल ना तर सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह घडतात. ह्याच्यावरती माझा खूप जास्त विश्वास आहे आणि हा माझा अनुभव पण आहे. आणि मी जे काही बोलते ते माझ्या छोट्याफार अनुभवातून बोलते, त्यामुळे तुम्हाला जर आवडत असेल व्हिडिओ तर नक्की बघा, नसतील आवडत तर तुम्ही स्किप करू शकता बिंदास, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण जज करू नका. एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी जज करू नका. आणि हो, निगेटिव्ह कमेंट करे जर लक्ष देतच नाही मी, जर लक्ष दिलं तर मग झालंच माझं, तर मग भलंच झालं म्हणायचं. आणि आत्ता शिकतं कुठं सुरुवात केलेली आहे, आता तुम्ही सुरुवात करायच्या आधीच जर बंद पाडत असाल तर हे खूप जास्त मनाला लागण्यासारखं आहे. थोडंसं दोघी जणींना समजलं नाही, बाकीच्या छान बाकीच्यांनी सगळ्यांनी छान रिस्पॉन्स दिला. आणि हो, आणखी एकदा क्लिअर करते, लॉंग व्हिडिओला व्ह्यूज येणं हे खूप मुश्किल आहे नवीन क्रिएटरसाठी. जुने क्रिएटर आहेत त्यांच्या व्हिडिओला छान व्ह्यूज येतात, त्यांच्यासाठी ते जास्त अवघड नाही आहे ती गोष्ट. जे नवीन क्रिएटर आहेत त्यांच्यासाठी लॉंग व्हिडिओला व्ह्यूज येणं हे खूप जास्त अवघड आहे. लॉंग व्हिडिओ एवढ्या दिवस शेअर करत नव्हते कारण मला माहीत नव्हतं की लोक कसा प्रतिसाद देतील, कसा रिस्पॉन्स देतील माझ्या व्हिडिओवरती, म्हणून मी आतापर्यंत शेअर करत नव्हते. जस्ट आता रिसेंटली शेअर करायला लागले आणि मला छान रिस्पॉन्स भेटतोय. मला असं कुठंही वाटत नाही की अरे यार आपण लॉंग व्हिडिओ नाही करायला पाहिजे, त्याला नाही छान रिस्पॉन्स भेटत, कधीच वाटत नाही. आणि माझा दुसरा पॉईंट हा आहे की माझ्या कालच्या व्हिडिओवरती खूप साऱ्या कमेंट्स आल्या प्रमोशनबद्दल किंवा चॅनल चॅनल मला जेवढ्यांनी सांगितलं की ताई चॅनल चेक करा चेक करा, आणि मी खरंच चेक केले ते चॅनल सगळ्यांचे. पण मला असं वाटतं की मी नाही सांगायला पाहिजे एखाद्याला की तुमच्या चॅनलमध्ये हे असं आहे ते तसं आहे. तुम्ही तुमच्याप्रमाणे ठरवा, तुमच्यामध्ये काय क्वालिटी, तुम्ही त्याचे व्हिडिओज बनवा. सो मी कोणाचंही चॅनल चेक करणार नाही, कारण मला असं वाटतं की त्याला माझ्या चॅनलवरती निगेटिव्ह असर होऊन जाईल त्या गोष्टीचा, आणि मला अजिबात निगेटिव्हिटी सहन होत नाही आणि मी ती करणार पण नाही. तुमचं प्रमोशन करायचं असेल तुमचं प्रमोशन मी शंभर टक्के करून देईल. ह्याच्यामध्ये दोघांचाही फायदा आहे, अर्थातच माझा फायदा आहेच, त्याबरोबर तुमचाही फायदा होईल. तुमचा फायदा तेव्हाच होईल जेव्हा तुमचं कंटेंट छान असेल. तुम्हाला मी आधी सांगितलेलं आहे, तुमचं जर कंटेंट छान असेल, व्हिडिओ जर छान असतील, इम्प्रूव्हमेंट करायचा प्रयत्न करा. ठीक आहे, पहिल्याच दिवशी कोणी चांगलं करत नाही किंवा सहा महिन्यानंतरही कोणाकोणाचे चांगले होत नाहीत. मी पण अजून भरपूर साऱ्या गोष्टी शिकते. आता माझ्या प्रमोशन करण्याने तुम्हाला किती फायदा होतोय किती नाही हे तर मी नाही सांगू शकत. आणि ह्याच्यामध्ये दोघांचा फायदा आहे, ऑफकोर्स माझा पण फायदा आहे, कारण मला असं मला माहिती आहे ही गोष्ट की उद्या पुढे चालून तुम्ही त्याच्याबद्दलही बोलताल की प्रमोशनचा फायदा ताई काही बोलणार होतोय, काही बोलणार होत नाही. तर मला एवढं सांगायचं आहे, प्रमोशनचा फायदा तेव्हाच होणार जेवढा जेव्हा तुमचं कंटेंट छान असेल. आणि आता आजपासून मी असं ठरवलंय, म्हणजे उद्यापासून जो व्हिडिओ येईल त्याच्यामध्ये मी शॉर्ट व्हिडिओमध्ये पण तुमच्या चॅनलचं प्रमोशन करून देईल, जेणेकरून आणखीन जर तुमचा जास्त फायदा झालाच तर चांगली गोष्ट आहे माझ्या माझ्या मते. आणि प्रमोशनसाठी मला खूप छान रिस्पॉन्स भेटतोय. रोज एका जणीचं प्रमोशन होईल शॉर्ट व्हिडिओमध्ये पण आणि लॉंग व्हिडिओमध्ये पण. जर कदाचित मी कधी लॉंग व्हिडिओ नाही टाकला, एका दिवशी नाही टाकला किंवा दुसऱ्या दोन तीन दिवस सलग नाही टाकले लॉंग व्हिडिओ, तर मी शॉर्ट व्हिडिओमध्ये प्रमोशन करून देईल. त्यासाठी सिम्पल क्रायटेरिया आहे, फुल व्हिडिओ वॉच करायचा आहे आणि त्यासाठी कमेंट करायची आणि सबस्क्राईब केलेलं असलं पाहिजे. याच्यासाठी खूप छान रिस्पॉन्स भेटला मला सगळ्यांचा.
तर मग सगळ्यांचं होऊन जाईल, पण एका दिवशी एकाचंच होईल. त्यामुळे म्हणजे प्रत्येकाची नंबर यायला टाईम लागेल. आणि आजच्या व्हिडिओ खालची जी कमेंट्स आहेत ती पिक करणार मी आणि त्याच्या चॅनलचं उद्याच्याला प्रमोशन करणार. त्यामुळे लेटेस्टच्या व्हिडिओ खाली तुम्ही कमेंट्स करा, त्या त्याच्यामुळे माझ्या लक्षात येईल की ह्याचं प्रमोशन करायचं आहे म्हणून. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ म्हणजे असा काही खास नव्हता, पण मला त्या दोन आलेल्या कमेंट्सला म्हणजे मला जास्त काही मी मनावर घेतल्या नाहीत, पण मला असं वाटलं की त्यांना कळलं नाही कदाचित, आणि हे मला खूप जास्त लागलं की तुझ्या व्हिडिओंना व्ह्यूज नाही आहेत. अर्थात नाही आहेत, एक हजाराच्या पुढं खूप कमी व्हिडिओज गेलेले आहेत, पण ते जेवढे गेलेत ना त्याच्यामध्ये पण मी खूप खुश आहे. सो त्यामुळे चला, असाच व्हिडिओ बघत राहा आणि अशाच कमेंट नका करत जाऊ, छान छान कमेंट करत जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.